संग्राम चौघुलेने बिग बॉस मराठीच्या घरात या पर्वात वाईल्ड कार्ड एंट्री घेत सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. वाईल्ड कार्ड म्हणून घरात येण्याआधीच संग्रामची जोरदार चर्चा रंगली होती. तर घरात आल्यावर तो त्याचा खेळ दाखवण्याचा प्रयत्नही करत होता. पण एका टास्क दरम्यान संग्रामच्या हाताला गंभीर दुखापत झाली आणि त्यामुळे त्याला घरातून बाहेर पडावं लागलं. पण बिग बॉसमध्ये जाणं संग्रामला चांगलंच महागात पडलंय, कारण त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे आणि त्यामुळे त्याला ऑपरेशन करावं लागलं. संग्रामने सोशल मीडियावरून त्याचं ऑपरेशन नीट पार पडल्याचं सांगितलं. तर त्याची बायको त्याला तू खूप स्ट्रॉंग आहे असं बोलून आधार देताना दिसते. तर तुम्हाला संग्रामविषयी काय वाटतं? बिग बॉसमधील त्याच्या खेळाविषयी तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.